माझा झेंडा रोविला, तुझा गगनारी नामाचा झेंडा रोविला, तुझा गगनारी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मारिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मारिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मारिला. तुझा गगनारी नामाचा झेंडा रोविला, तुझा. अरे बाई, तुझं आमचं भजन कीर्तन चाललंय आणि तू कशाला शिवीत आली इथं?
हो, ते तुमचं भजन कीर्तन मंदिरात जाऊन घाला तिकडं.
आमचं भजन कीर्तन मंदिरात येऊन झालंय ना, तुला नेमकं झालं तरी काय?
त्याचं पदर नीट कर.
अहो, माझा नवरा मला घरात मारायला लागला. लोकांना म्हणते धावा धावा, वाचवा वाचवा. या भजन कीर्तनापायी लोकांना आवाज बी जाईना.
नेमकं तुला म्हणायचं तरी काय बाई?
भाऊ, मी या संसाराला लईच कंटाळले.
म्हातारपणी
मी म्हणते ना, नग नग नगच बाई मला.
तुझं पण काय ना ग?
नवरा नको ग बाई मला, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, नवरा नको ग बाई.
बाई, या वयात नवरा नको म्हणायला तुला नेमकं झालं तरी काय?
आता या वयात नवरा नको म्हणायला मी अडी का खुळी? त्याला कारण आहे ना भाऊ.
रडू नको, रडू नको बाई, तोंडानं सांग, तोंडानं सांग.
कुण्या तोंडानं सांगू भाऊ तुम्हाला?
बाई, तुला किती तोंड आहे?
एकच.
मग त्या तोंडानं सांग ना बाई. त्या तोंडानं सांगितलं मला बी कळायचं नाही आणि त्या लोकांना बी कळायचं नाही.
फाटकेच लुगडे अन तुटकीच चोळी, फाटकेच लुगडे अन तुटकीच चोळी.
काय खोटं बोलायला लागली बाई, नवं कोरच लुगडं अंगावर दिसायला लागलं म्हणून फाटकं लुगडं तुटकी चोळी.
हा, जरा चाबून चुपून नेसल्या म्हणून नादच दिसते, म्हणून दिसते दाखवू का?
त्याचं पदर नीट कर ना मागणं.
अहो, चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले इचरलो.
अहो बाई, फाटकं असावं का ते नेटकं असावं, त्याला शिवावं धुवावं नंतर लिहावं.
मला सांगायला लागला शाना. याला म्हणतात मागून आला भीट पाडून गेला. पण काय शिवण्याजोगी नाही का धुण्याजोगी नाही का लेण्याजोगी नाही.
आणि मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नुसतं इतभर लुगड्यासाठी एवढा चांगला नवरा सोडते का बाई तू?
इतकं लुगड्यासाठी एवढा हातभर नवरा सोडायला मी येडी नाही. त्याला अजून बी कारण आहे.
काय कारण बरं बाई?
कळण्याची भाकर न आंबाड्याची भाजी, ओ कळण्याची भाकर न आंबाड्याची भाजी.
वा वा वा, काय गोड लागती, काय खमंग लागती कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी. अहो बाई, नुसतं नाव घेतलं तर तोंडाला पाणी सुटतंय.
हा, नुसतं नाव घेतलं तोंडाला पाणी सुटतंय. एक दिवस खाली की गोड लागते, अशी रोज रोज खाऊन पाहा ना, पोटात आकडा उडीत होते.
अहो तसं नाही बाई, पोट ठेवायचा तवा.
तवा.
खाली जायला लागल तवा.
बरं, ठेवला.
मग त्यावर तेल टाकायचं, भाजी टाकायची आणि मग खाली वरी.
बस बस बस.
काय झालं बाई?
एवढं खालीवर केलं, माझी भाजी करपून जाईल की.
अशी भाजी करते बाई.
अशी भाजी करायला माझ्या अंगात चिकन गुन्हा झालाय बाय.
आणि मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही, मला जायचा नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला जायचा नको ग बाई.
बाई, नुसतं खाण्यासाठी लेण्यासाठी एवढा चांगला नवरा सोडते का तू?
नुसतं खाण्यासाठी लेण्यासाठी नवरा सोडायला मी येडी नाही. त्याला अजून बी कारण आहे.
काय कारण बरं बाई?
मोडकेची घरण तुटकेची छप्पर, मोडकेची घरण तुटकेची छप्पर.
अहो बाई, याच्यासाठी पेपर वाचावा, बातम्या ऐकाव्या. आपल्या राज्यात महाराष्ट्र शासनानं काय सांगितलंय की येत्या काही वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी होणार.
ए, गप रे, गप, गप, गप. योजना ती योजना. असं म्हणला होता आमच्या गावचा गरमसेवक आहे.
कोण?
गरमसेवक.
अहो बाई, त्याला गरम सेवक नाही, त्याला ग्रामसेवक म्हणतात.
हो, त्याला रात्रीतच गेलते.
कुठं?
त्या पंचायत समितीत गेलते लगेच.
अहो माय, त्याला पंचायत समिती नाही म्हणत, त्याला पंचायत समिती म्हणतात.
तो तिथंच गेलते.
तर काय म्हणला तो ऑफिसर?
ऑफिसर म्हणला, बाई, तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
अहो बाई, तो ऑफिसर तुम्हाला दलिंदर कशाला म्हणेल? कारण ते सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात ना.
आमच्यासाठी कसं काय बरं ते?
कारण तुम्ही बीपीएल आहात.
ओ, जरा तोंड सांभाळून बोला.
अहो बाई, मी तुम्हाला बीपीएल बद्दल बोलत नाही.
भाऊ, आता तर तुम्ही बोलले, बाई, तू बीपीएल आहे.
अहो बाई, तुम्ही बीपीएल आहात म्हणजे आता तुम्ही एससी मध्ये येता, एससी मध्ये.
नाही भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर जातो. झोपडपट्टीवर राहून एसी मध्ये कशी येऊ?
अहो बाई, म्हणजे आता तुम्ही एसटी मध्ये येता, एसटी मध्ये.
नाही भाऊ, मला एसटी मागवती म्हणजे मी टमटमनं जात असते.
अहो बाई, तुम्हाला एसटी कळना, एसटी कळना, बीपीएल कळना, किती किती अडाणी राहिली का बाई तू?
आता आमच्या आई बाबांना शिकवलं नाही तर आम्ही काय करावं?
आता शिकावं.
आता कधी शिकावं?
अहो बाई, चांगला शाळा आहे, बीडबत्ती शाळा आहे, वस्ती शाळा आहे, प्रौढ शिक्षण आहे. तुमच्या सारख्याने रात्रीच्या शाळेला जावं.
मला सांगायला लागला रात्रीच्या शाळेला जावं. आता तुम्ही सांगा बरं मंडळी, दिसभर मजुरीला जावा, सांच्याला घरी यावा, खावा प्यावा, हे म्हणतात असं शाळेला जावा. मी जावं कवा?
निन्यावलेच जोर दिसतो बाई तुझा. अहो बाई, ती शाळा काय रात्रभर नसते, एक घंटाभर असते फक्त.
फक्त एक घंटाभर?
हो.
मग एक घंटा गेल्यावर मिशा वाजतील बे मला.
आता ही लहान लहान मुलं इंग्रजी शाळेत जातात, किती फडफड फडफड इंग्रजी बोलतात बरं.
हो बाबा, तुम्ही मला म्हणून आठवलं.
काय?
परवा दिवशी माझी बहीण आली होती औरंगाबाद.
कोणत्या गावाला?
औरंगाबाद.
अहो बाई, औरंगाबाद म्हणतात त्याला आणि आता संभाजीनगर म्हणतात त्याला.
मग तिथूनच ते आता लहान पिंट्या नाही का?
हा.
तर म्हणायचा, माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा. आणि मला म्हणायचं, आमटी मला रुपये दे, आमटी मला रुपये दे, आमटी रुपये, आमटी मला रुपये दे, आमटी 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 म्हणायचं बाई मला.
तुला आमटी म्हणायचं. बरं झालं बाई, तुला भाजी नाही म्हणला. अहो बाई, तुम्हाला आमटी कसे म्हणाला? तुम्हाला म्हणाला की आंटी.
हा, असं काहीतरी म्हणतो.
आणि तुझ्या नवऱ्याला?
आंटी ना?
हो. बाई, अनुसूचित जाती जमाती बद्दल म्हणजे तुम्ही दारिद्र्य खाली येत नाही.
असं दलिंदर म्हणा की, दलिंदर, दलिंदर तर आम्ही सगळे.
कोण कोण?
गडीवरले आबा, ट्रॅक्टरवाले जिजा, माडीवरले अण्णा, आमचं अख्खं गाव दलिंदर.
म्हणजे गडीवरले आबा, ट्रॅक्टरवाले जिजा, तुमचं अख्खं गाव दलिंदर आहे.
हो.
जर या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत जातात तर गरिबांपर्यंत कशा काय पोहोचतील? म्हणून म्हणतो, हाय त्या घरामध्ये राहील ना बाई.
त्या घरात बी राहिली असती ना.
आणि मग बिघडलं कुठं?
त्या घराला देवघर नाही.
अहो बाई, संसार दुःखात चौकडून इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच, कमी जास्त होणारच. त्यासाठी स्त्री पुरुषाचे एक चित्त, तेथे लक्ष्मी नांदे नवनीत. स्त्री पुरुषाचा विळा भोपळा, तेथे लक्ष्मी करी कंटाळा.
हो भाऊ, तुम्ही म्हणलं मला समजा ध्यानात आलं.
मग आता घरी जाऊन भांडशील का बाई?
आता नवऱ्यासोबत एकदा बी भांडायची नाही.
पण मला काय तुझा भरोसा नाही बाई.
काय करू बाई?
एक काम कर, तुझ्या नवऱ्याचं नाव घे, म्हणजे मला विश्वास बसेल की घरी जाऊन तू नवऱ्यासंग भांडणार नाही.
माईकमध्ये.
आता कशाला जुनं काढतो?
नाही नाही, घेच बरं बाई नवऱ्याचं नाव.
बरं, घेऊ का?
हो हो, घे घे घे.
खणखण खणखण कुदळी, मनमन माती.
झालं का लगेच?
अजून सुरूच नाही झालं. खणखण कुदळी, मनमन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजाने दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या काठी, अंगणीत भरतार कुठे गेले, आंघोळीला गेले, देव वाढू त्याला, लाज वाटते मला. नवरा कशाला गेला, नवरा कशाला गेला दागदागिने करायला? आ? आ? कानू कुंडू पंचमी केली, काढता काढता लागला डोळा, लगेच आला पोळा, घन चौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाढू, लक्ष्मीची पाडू घातली, लगेच आली पितर पाठी, पितर पाठीची नेसते लाल, घटाला घालते माळ, घटात बसली घटीशी, लग्न केली वाटीशी, लग्नाचे घेते सोने, दिवाळीला केले गेंडे, दिवाळीची लावते पण ती सदा आली मिनती. ही संक्रांत मागे आली शिमगा, शिमग्याला करते गरा. तुम्हाला सांगते जोडून करा, पण एक झालं की ऑपरेशन करा.
समजलं का मंडळी?
एका जनार्दनी समरस झाले.
एका जनार्दनी समरस झाले.
सद्गुरुला शरण गेले.
सद्गुरुला शरण गेले.
आणि बरं का मंडळी, तोरस येते आहे, मला दादला हवा ग बाई. धन्यवाद.